शिवसेनेचे नेते सन्माननीय सुधीरभाऊ बागुल, या ठिकाणी आपण सर्व पत्रकार आले, या पत्रकारांचं मनापासून स्वागत करतो आणि या ठिकाणी गणेश भाऊ गीते यांना विनंती करतो, त्यांनी.
प्रचाराची सांगता आता दहा मिनिट पंधरा वीस मिनिटात होईल. गणेश गीते यांना नाशिक शहरातून उत्स्फूर्त प्रतिसाद आणि वेगवेगळ्या पक्षांचे, वेगवेगळ्या संघटनेचे पाठिंबा पत्र आलेले आहेत. त्यामध्ये नाथपंथी गोसावी समाज विकास मंडळ महाराष्ट्र.
एक महिन्याच्या आत संपूर्ण मतदारसंघामध्ये जोरात अशी आपण ज्याला प्रचाराची मोहीम म्हणतो ती त्यांनी राबवली आणि निश्चितच त्यांचा विजय आता जवळपास डिक्लेअर झाल्या झाल्या जमा हरकत नाही. बाकीचं बाकीचं मी साहेबांना सांगतो की तुम्ही बाकीचं मार्गदर्शन करा.
आज या ठिकाणी महत्वाचा विषय महत्वाचा विषय म्हणजे आपल्या डमी गणेश गीतेबद्दल जो वाद या ठिकाणी निर्माण झाला होता, त्याचे माहितीच्या अधिकारात मी मागवली माहिती ती स्क्रिप्ट नावाने दिली. प्ले कर ना राजा. बावीस सेकंदात ना.
नाशिकमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीतेंच्या भावाच्या गाडीची तोडफोड करण्यात आली आहे. पंचवटी परिसरात गाडीची तोडफोड, काही काळ परिसरात तणावाचं वातावरण होतं.
तर नाशिकमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीतेंच्या भावाच्या गाडीची तोडफोड करण्यात आली आहे. पंचवटी परिसरात गाडीची तोडफोड, काही काळ परिसरात तणावाचं वातावरण होतं.
या ठिकाणी या विषयावर सन्माननीय आमदारांचं म्हणणं होतं की डमी गणेश गीतेचा आमचा काही संबंध नाही. तर जे आता स्क्रिप्ट मध्ये सौरभ सोनवणे आहे, ही कलेक्टर ऑफिसची माहितीच्या अधिकारात मागवलेली सीसीटीव्ही फुटेज आहे. ते सौरभ सोनवणे गाडी फोडायला पण होते आणि त्याचा फॉर्म भरायला पण त्यांच्या मागे सुनील ढिकले उभे आहे.
तर नाशिकमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीतेंच्या भावाच्या गाडीची तोडफोड करण्यात आली आहे. पंचवटी परिसरात गाडीची तोडफोड, काही काळ परिसरात तणावाचं वातावरण होतं.
आहे दिसताना दोन्ही ठिकाणी.
तर नाशिकमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीतेंच्या भावाच्या गाडीची तोडफोड करण्यात आली आहे. पंचवटी परिसरात गाडीची तोडफोड, काही काळ परिसरात तणावाचं वातावरण होतं. तर नाशिकमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीतेंच्या भावाच्या गाडीची तोडफोड करण्यात आली आहे. पंचवटी परिसरात गाडीची तोडफोड, काही काळ परिसरात तणावाचं वातावरण होतं.
तर मी या ठिकाणी तुम्हाला सांगत होते की डमी गणेश गीतेशी माझा काही संबंध नाही किंवा काही माझा त्याच्याशी घेणं नाही.
ढिकल्यांच्या नादी नाही लागायचं.
हा डमी गणेश गीतेला घेऊन सौरभ सोनवणे त्या ठिकाणी त्यांचे बंधू आहे, सौरभ सोनवणेचा पाठीमागे उभे, तेच परत गाडी फोडायला आहे.
तर नाशिकमध्ये
या हा एक त्यांचा विषय मला खोडायचा होता, त्यामुळे मी त्यांना माहितीच्या अधिकारात कलेक्टर ऑफिसमधून सीसीटीव्ही फुटेज घेऊन या ठिकाणी आपल्या समोर दिला आहे. आणि दुसरा महत्वाचा विषय की या आठ दहा दिवसामध्ये पूर्वी चारशे लोकांची लिस्ट या ठिकाणी तडीपार करण्यासाठी तयार झालेली होती आणि चारशे लोकांच्या यादीतनं या ठिकाणी ज्या महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत, त्यात काही बीजेपीचे पण पदाधिकारी आहेत,
तर नाशिकमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीतेंच्या भावाच्या गाडीची तोडफोड करण्यात आली आहे. पंचवटी परिसरात गाडीची तोडफोड, काही काळ परिसरात तणावाचं वातावरण होतं.
ढिकल्यांच्या नादी नाही लागायचं.
त्याच्यामध्ये बीजेपीचे पदाधिकारी जे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत, जे आमच्यावर काम करतात, त्यांच्या विशेष करून या ठिकाणी
तर नाशिकमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीतेंच्या भावाच्या गाडीची तोडफोड करण्यात आली आहे.
झालेला आहे. आणि या ठिकाणी जी यादी इकडनं गेली त्या यादीवर शिक्कामोर्तब होऊन त्यांना काढण्यात आलेला आहे.
पंचवटी परिसरात गाडीची तोडफोड, काही काळ परिसरात तणावाचं वातावरण होतं.
म्हणजे अक्षरशः काही लोक त्या ठिकाणी निरंक आहे, त्यांच्यावर कुठलाही गुन्हा दाखल नाही. आता उदाहरणार्थ हे माझे नातेवाईक आहे कमलेश बोडके, त्यांना संशय हे मला मदत करत आहेत, सगळे गुन्हे निर्दोष झालेले आहेत आणि दहा वर्षात कुठलाही गुन्हा नाही. त्यांना पण आज सकाळी परत तडीपारीची नोटीस या ठिकाणी दिलेली आहे. आणि अजून नाशिक रोडचे आमचे विनोद ताजने असतील, असंख्य बीजेपीचे पदाधिकारी या ठिकाणी यांना तडीपारीच्या नोटीस या ठिकाणी दिलेल्या आहे. आणि त्यामुळे या सगळ्या प्रकाराबद्दल मी खेद व्यक्त करतो. आणि या ठिकाणी हा एक विषय मला या ठिकाणी खोडायचा होता त्यांचा की मी केलेलं नाही, मी केलेलं नाही, आता सगळ्यांना माहिती. आज या ठिकाणी या सर्व गोष्टींचा त्यानंतर आज या ठिकाणी तो एक खुलासा आणि या सत्तेचा गैरवापर करून या लोकांनी सुद्धा या ठिकाणी तडीपारीच्या नोटीस देण्यात आल्या. हेच लोक लोकसभेत महायुतीचं काम करायला कोणतीही नोटीस नव्हती, कोणताही अजेंडा नव्हता, ते त्या ठिकाणी महायुतीचं काम प्रामाणिकपणे करत होते. आज या ठिकाणी माझ्या विधानसभेत त्यांनी काम करू नये, मदत करू नये म्हणून मी सत्तेचा वापर करून नामुष्की येण्यासारखी परिस्थिती या ठिकाणी मुद्दामून निर्माण केली जाते. पण त्याबद्दल आपल्याला काही म्हणायचं नाही, पण मला हे तुमच्या समोर मांडायचं होतं. आणि या ठिकाणी जो डमी गणेश गीतेचा विषय तोही मी तुम्हाला क्लिअर केला. आणि दुसरा विषय की या ठिकाणी गेल्या पंधरा दिवसापासून ज्या प्रचारामध्ये अनेक अनेक अडथळे आले, माझ्या आईला या ठिकाणी शिवीगाळ झाली, माझ्या भावाच्या गाडीवर गाडी फोडण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर माझ्या भावाच्या मिसेसला पण त्या ठिकाणी धमकावण्याचा प्रयत्न केला. याचे प्रकार झाले. आपण सर्वांनी या ठिकाणी मला पंधरा दिवस भरपूर सहकार्य केलं, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार पण मानतो. आणि विशेष म्हणजे की या ठिकाणी उद्या वीस तारखेला मतदान आहे आणि सर्व मतदारांना आवाहन पण करतो की माझी निशाणी अनुक्रम नंबर एक आहे आणि तुतारी वाजवणारा माणूस आहे, तरी सर्वांनी हे लक्षात ठेवावं आणि या ठिकाणी मला मतदान आशीर्वाद द्यावे एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर सन्माननीय खासदार राजाभाऊ वाजे या आपले विचार व्यक्त करत.
महाविकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांच्या प्रचार असं निदर्शनास आलं की आता निवडणुकीचा निकाल जेव्हा लागणार आहे तेव्हा महाविकास आघाडीच्या बाजूने निकाल लागेल आणि त्यामुळे वातावरण थोडं गरम झालेलं आहे. सर्वांनी शांततेत राहून मतदान करून घेणं गरजेचं आहे आणि महाविकास आघाडीची सत्ता या राज्यात येणार आहे, तरी मतदान सर्वांनी करावं ही कळकळीची विनंती करतो. या वातावरण बिघडून मतदान कसं कमी होईल यासाठी प्रयत्न होत आहेत, तर आपण सर्वांनी मिळून मतदान व्यवस्थित करावं एवढंच आवाहन मी करतो. धन्यवाद.
नाना, तुम्ही बोला, तुम्ही बोला.
या ठिकाणी या पत्रकार परिषदेसाठी गणेशजी गीते, राजाभाऊ वाजे, सुनीलजी बागुल, आमच्या पांडेताई, सन्माननीय शिवजी नागरे, सर्वच नेतेगण उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं सर्वात मोठा गंभीर प्रश्न जो आहे तो आमच्या कार्यकर्त्यांवर खोट्या केसेस टाकणं आणि त्यांना हद्दपार करणं ही सर्वात मोठी बाब ही आम्ही माननीय आयुक्त कर्णिक साहेबांच्या समोर सुद्धा मांडली. त्यांनी आम्हाला आश्वासित आश्वासित केलं होतं की कोणावर गुन्हे नसेल आणि बळजबरीनं कोणी कोणाला नोटिसा काढल्या असतील तर त्या आम्हाला सांगा. परंतु कर्णिक साहेबांना विनंती करी की संबंधित खालचे जे अधिकारी त्या अधिकाऱ्यांना समज द्या. हेतुता कोणावरही निरंतर गुन्हे नसताना हद्दपारीच्या दमबाज्या करण्याचा प्रयत्न करू नका. सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली जर का तुम्ही अशी कारवाई करणार असाल तर सत्तेमध्ये कधी ते राहतील, कधी आम्ही राहू. सत्तेचा सत्तेसाठी सत्तेला बळी पडू नका. जे खरं असेल त्या त्या माणसावर कारवाई करा. आमचे माजी नगरसेवक या ठिकाणी असताना त्यांच्यावर कुठलेही गुन्हे नसताना, त्यांच्या केसेस सगळ्या नील झालेल्या असताना त्यांना या ठिकाणी हद्दपारीची नोटीस आली, हे अतिशय दुर्दैव आहे. त्याचबरोबर या ठिकाणी गणेशजी गीतेचे भाऊ असतील, आमचे कार्यकर्ते स्लिपा वाटायला जात असतील, गणेशजी गीतेची मातोश्री असेल, यांना भर रस्त्यात पकडून हेतुता दमबाजी करण्याचा जो प्रयत्न होतो अतिशय निंदनीय आहे. मुळामध्ये मतदारांना स्लिपा वाटणं, त्यांची व्यवस्था करणं, त्यांना आणणं आणि त्यांचं मतदान करून घेणं ही प्रत्येक पक्षाची जबाबदारी असते. आणि अशा वेळेस कार्यकर्त्यांना दमबाजी करणं हे अतिशय चुकीचं आहे. याचा सुद्धा आम्ही निषेध करतो. पोलीस खात्याला विनंती करतो की अशा पद्धतीनं जर का चालू असेल तर ते बरोबर नाही. कार्यकर्त्याला एकशे एकोणपन्नासच्या नोटिसा पोलीस बजावतोय हे अतिशय दुर्दैव आहे. का पोलीस म्हणजे पोलीस असं करतात? हे इलेक्शन निघून जाईल, इलेक्शन नंतर मात्र पोलीस खात्याच्या विरोधात जे पोलीस स्टेशन आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करेल त्याच्या विरोधात त्यांच्या समोर आंदोलन करण्याची भूमिका आम्हाला घ्यावी लागेल. ही हा इशारा आम्ही या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने देतो. आम्हाला समंजसाची भूमिका पोलीस खात्याची ठेवायची आहे, परंतु पोलीस खातं हेतू पुरस्सर आमच्या कार्यकर्त्यांना टार्गेट करत असेल ते चालणार नाही, हे आम्ही या ठिकाणी सांगतो. आणि त्याचबरोबर या ठिकाणावर आम्ही मतदारांना विनंती करतो, कारण विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. गणेश गीते अतिशय चांगल्या मताने निवडून येत आहे हे त्यांच्या लक्षात आल्यामुळे दमबाजीचे प्रकार असे घृण कृत्य करण्याचा प्रयत्न ते करत आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. निश्चितपणे इलेक्शन झाल्यावर त्याचं उत्तर मात्र देऊन कार्यकर्त्यांनी तोपर्यंत शांतता ठेवावी अशी सुद्धा सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करतो. धन्यवाद. यानंतर आमचे नेते
आवाज
असू द्या ताई हो इकडे.
पाच वाजले ना? आभार
नमस्कार.
पाच वाजले.
तडीपार ज्या काही त्यांनी केसेस काढलेल्या आहेत त्याचा सर्वप्रथम आम्ही निषेध करत आहोत.
आभार मानून घ्या पाटील.
हो, आणि सर्व सन्माननीय इथे आमदार वाजे आहेत, आमचे गजानन शेलार आहेत आणि सर्व पत्रकारांचे आम्ही महाविकास आघाडीतर्फे मनापासून आभार मानतो. गेल्या एक महिन्यापासून तिकीट डिक्लेअर झाल्यापासून जी काही आपण साथ दिलेली आहे खऱ्या मार्गाने, आणि आज जो गणेश भाऊंनी इतिहास उघडा केलेला आहे तो सुद्धा तुम्ही आज जनतेसमोर दाखवणार आहे. मी एकच नम्र विनंती सर्व जनतेला करत आहे, नाशिक पूर्वमधून गणेश भाऊ गीते यांचं एक नंबरचं बटन दाबून तुतारी ही निशाणी आहे, त्यांच्यावर तुम्ही बटन दाबा, ही सर्वांना नम्र विनंती करते. मध्यमध्ये वसंत गीतेंना करा आणि सिडकोमध्ये सुधाकर बडगुजर, देवळाली कॅम्पला बबनदादा घोलपांचे चिरंजीव या सर्वांना योग्य बटन दाबून तुम्हा सर्वांचा अमूल्य आणि अनमोल मतदान करून आपला महाराष्ट्राचा विकास आपल्या हातात आहे. हाच संदेश आज तुम्ही उद्यापर्यंत परवाच्या मतदानापर्यंत सर्वांच्या मनात रुजवा आणि आपला महाराष्ट्र वाचवा, ही मी सर्वांना नम्र विनंती करून आपल्या सर्व पत्रकारांचे मी मनापासून आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाच वाजले ना आता.
काही नाही हो.
मतदारसंघामध्ये इतक्या समस्या आहे की मतदारसंघामध्ये.